कर्ण, अर्जुन आणि श्रीकृष्ण या तिघांच्या संदर्भातले एक प्रसंग आहे. अर्जुन कृष्णाकडे आला आणि कृष्णाला अर्जुन असं म्हणाला की खर तर कर्णाला दानशूर म्हणलं जातं, कर्ण दातृत्वाच्या बाबतीमध्ये खूप श्रेष्ठ आहे असं सांगितलं जातं. हे कृष्णा, मी सुद्धा दातृत्वाच्या बाबतीमध्ये श्रेष्ठच आहे आणि तसं जर वाटत असेल तर कर्णाची आणि माझी तर एकदा परीक्षा घेऊन बघ आणि मग तू ठरव की दानशूर खरा कोण आहे, कर्ण आहे का मी आहे. त्यानंतर कृष्णाने अर्जुनाला पहिल्यांदा बोलावलं आणि अर्जुनाला बोलावल्यानंतर सांगितलं की एक काम कर. त्यांच्या मायेनं कृष्णानं एक सोन्याचा भला मोठा डोंगर निर्माण केला आणि लांबूनच तो डोंगर अर्जुनाला दाखवला आणि कृष्ण असं म्हणाला की अर्जुना, हा सोन्याचा डोंगर आहे, आता हा सोन्याचा डोंगर तुला गावकऱ्यांना दान करायचा आहे. त्यावेळेला अर्जुन दुसऱ्या दिवशी त्या डोंगराच्या जवळ गेला, सगळ्या गावकऱ्यांना आव्हान केलं. त्यानुसार सगळे गावकरी तिथे सोन्याच्या डोंगरापाशी आले आणि मग सगळ्याला रांगेत उभा करून अर्जुनानं त्या डोंगरातल्या सोन्याचा डोंगर जो आहे सगळ्याला रांगेत उभा केल्यानंतर सगळे गावकरी त्या डोंगराच्या जवळ आले आणि मग अर्जुन एका बाजूला उभारला, समोर रांगेमध्ये गावकरी उभा होते आणि अर्जुनाने एक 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 करत त्या सोन्याच्या डोंगरातले सगळे तुकडे काढले आणि सगळ्या गावाला वाटून दिले. आणि सायंकाळी 5 वाजता तो डोंगर वाटून संपला होता. आणि मग तो कृष्णाकडे आला आणि म्हणाला की हे बघ कृष्णा, त्या डोंगराकडे जर तू पाहिलं, तो दिलेला मला भला मोठा डोंगर हा सोन्याचा होता, मात्र तू त्या ठिकाणी पाहिलंस तर आता त्याचा एक कण पण तुला दिसत नाही, हे सगळं मी दान करून टाकले. कृष्णाने हे अर्जुनाचं ऐकल्यानंतर ते म्हणाला की आता आपण उद्या कर्णाच्या संदर्भामध्ये पण आपण त्याची पण परीक्षा बघू आणि मग मी ठरवेन की श्रेष्ठ कोण आहे. दुसऱ्या दिवशी कृष्णानं कर्णाला बोलावलं आणि कर्णाला बोलावून सांगितले की हा सोन्याचा डोंगर आहे, तुला तो दान करायचा आहे. कर्ण त्या डोंगराच्या जवळ गेला, त्यांनी सर्व गावकऱ्यांना आव्हान केलं, गावकरी त्या डोंगराजवळ आले आणि कर्ण एका दगडावर उभा राहिला आणि कर्ण सगळ्या गावकऱ्यांना उद्देशून असं म्हणाला की हा सोन्याचा डोंगर आहे आणि तुम्ही तिथे आहात, हा सोन्याचा डोंगर तुमच्या हक्काचा, तुमच्या मालकीचा आहे, आजपासून हा डोंगर तुमचा, ते तुम्ही घेऊन जा. आणि कर्ण तिथून निघून आला आणि मग तो कृष्णाकडे आला आणि अर्जुन, कृष्ण आणि कर्ण तिघं एकत्र आले. त्यावेळेला कृष्णानं अर्जुनाला सांगितलं की अर्जुना, तूही दान केलं आणि कर्णानेही दान केलं. कारण कर्णाने ते डोंगर दान करताना त्याला स्पर्श सुद्धा केला नाही, तो मात्र सकाळपासून सायंकाळपर्यंत प्रत्येक वेळेला सोन्याला स्पर्श करत तो गावकऱ्यांच्या ओटीत टाकत राहिला. आणि हाच फरक तुमच्या दोघांच्या मध्ये आहे. एका क्षणामध्ये तिने तो डोंगर सोन्याचा दान केला आणि तू मात्र सकाळपासून सायंकाळपर्यंत तुझं दान करायचं काम चालूच होतं. तुला माहिती होतं, तुला असं वाटत होतं की माझ्या हाताने ते दान झालं पाहिजे, त्याला स्पर्श झाला पाहिजे, मात्र हा भाव कर्णाच्या मनामध्ये नव्हता, म्हणून त्यांनी एका क्षणामध्ये तो दान केला आणि तो तो दान करण्यासाठी अख्खा दिवस घालवला. हा तुमच्या दोघातला फरक आहे.